सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या कादंबरीच्या अभिवाचनाचा आज 26वा भाग. मीराच्या लग्नाची तयारी चाललेली आहे. ललिता तिला समजुतीचा उपदेश करू लागली आहे आणि यावर काहीही न बोलता मीरेने फक्त स्मित केलंय आणि कान्हाकडे एक कटाक्ष टाकलाय. तेवढ्यातच काही सख्या हसत खेळत मीरेकडे येऊ लागल्या. त्या राणीसांचा निरोप घेऊन आल्या होत्या. आज संध्याकाळी गोरज मुहूर्तावर विवाहविधी संपन्न होणार आहे, त्यामुळे मीरेला सजवून तयार करायला सांगितलेलं आहे. ललिता लगेच कामाला लागली. तिने मीरेला आधी चंदन केशर मिश्रित सुगंधी अर्काचं उबटन लावून शाही स्नान घातलं आणि भरजरी वस्त्र आणि आभूषणं घालून अलंकृत केलं. तिच्या केशसंभारात सुगंधी फुलांच्या वेण्या माळून दिल्या आणि शेवटी या भूलोकीच्या देवकन्येस आपली दृष्ट लागू नये म्हणून तिची दृष्टसुद्धा काढली. मीरेने हट्ट करून तिच्या कान्हाचाही राजकुमाराप्रमाणेच शृंगार करून ठेवला होता. गोविंदाची ती सोज्वळ मूर्ती राजबिंड्या वराप्रमाणेच सजली होती. दुपारचे 2 प्रहर सरताच मीरेला विवाह मंडपात घेऊन येण्याचा निरोप पुरोहितांनी दिला. राणीसा स्वतः तिला विवाह मंडपात घेऊन येणार होत्या. त्या मीरेच्या कक्षात आल्या. त्या नववधूकडे त्यांनी कौतुकाने पाहिलं. ललितेस हसत म्हणाल्या, कशी सुंदर सजवलीयस तू माझ्या लाडोला ललिता. मेवाडचे राजकुमार तिला पाहून नक्कीच आपलं भान हरपून बसणार आहेत. हो, पण लाडो, तू आता राजपूत धर्माप्रमाणे डोक्यावरून घुंगट घ्यायला हवास. सासरी जाऊन सारे विधी संपन्न होईपर्यंत तुला तो काढता येणार नाही. राणीसा, मला नाही घ्यायचा घुंगट. मी घुंगट घेतल्यावर माझ्या गोविंदाला कशी पाहणार? मीरेने हट्ट केला. राणीसा काही बोलणार एवढ्यात ललिता म्हणाली, लाडो, कान्हाला तू घुंगट घेऊन सुद्धा पाहू शकतेस ना, तुझे नेत्र मिटून. मग राणीसा म्हणतात तसं राजपूत धर्माचं पालन करायला काय हरकत आहे? मीरा यावर अनुत्तरित झाली. ते पाहून राणीसांनी तिच्या डोक्यावरून घुंगट सरकवला आणि एक दीर्घ सुस्कारा सोडला. त्या मीरेसह विवाह मंडपाच्या दिशेने निघाल्या. राजवाड्यापासून जवळच मोठ्या विस्तीर्ण पटांगणावर विवाह मंडप उभारला होता. सभोवताली रंगीबेरंगी जाळीदार अभ्र्यांनी तो सजवला होता. हिरव्या वेली, गुढ्या, तोरणं उभारली होती. ठिकठिकाणी पाण्याची कृत्रिम कारंजी तयार केली होती. नक्षीदार रांगोळ्या चितारल्या होत्या. तिन्ही दिशांना फुलांच्या माळांनी शृंगारलेली स्वतंत्र प्रवेशद्वारं होती.
एका बाजूस राजे, महाराजे, मंत्रीगण यांच्यासाठी स्वतंत्र आसन व्यवस्था होती. समोरील बाजूस नगरजनांसाठी आसनं होती. त्यातही नगर स्त्रियांना आणि बाळगोपाळांना स्वतंत्र जागा नेमून दिली होती. मंडपाच्या बरोबर मध्यभागी उंचावर वर्तुळाकार सभामंडप होता. सुवर्ण वेलींनी तो सजवला होता. त्याच्या पूर्वेकडील बाजूस मेवाडच्या राजपरिवारातील म्हणजे वराकडील अतिथी विराजमान होते. चितौडचे राणा, मंत्रीगण सिंहासनावर बसून विवाहविधी पाहत होते. वराकडील राजस्त्रिया तयारीची लगबग करीत होत्या. पश्चिमेकडील बाजूस मेडत्याचे राजे बिरमदेव, कुंवर रतनसिंह आणि इतर राजपरिवार आसनस्थ होता. मंडपाच्या भोवतीने सुरक्षेसाठी शस्त्रधारी सैनिकांचा पहारा होता. मंडपातील मार्गिका रांगोळी आणि पुष्परचने सजवलेल्या होत्या. रंगीबेरंगी वस्त्र धारण करून काही कुमारिका सुगंधी अत्तर शिंपडीत होत्या. त्यामुळे सारं वातावरण सुगंधित झालं होतं. मध्यभागी यज्ञकुंड मांडून त्यापुढे मेडत्याचे पुरोहित आणि भाट मंत्रोच्चारण करीत विविध विधी संपन्न करीत होते. राजकुमार भोजराज त्यांच्यासोबत बसून वराकडील विधी उरकत होते. त्यांच्या बाजूस त्यांची लाडकी बहीण उदाबाई बसली होती. तिचं राजकुमारांना सतत काहीतरी सूचना करणं सुरू होतं. तिचा आवाज कधी हळू तर कधी मोठा येत होता, परंतु ती मात्र कुणाची तमा न करता काही त्रुटी आढळल्या तर त्या लक्षात आणून देत होती. एखादा विधी पटला नाही तर स्पष्टपणे पुरोहितांना, आमच्या मेवाडमध्ये अशी पद्धत नाही बरं का, असा सूर लावत होत्या. राजकुमार भोजराज मग हसतच उत्तर देत होते, अगं आपल्याकडे नसतील या पद्धती, पण आता विधी इथे मेडत्यामध्ये होत आहेत ना, मग आपल्याला त्यांच्या रिवाजानुसारच ते करावे लागतील. मग पुरोहित मेडत्याच्या जावयाचे हे समजूतदार बोलणे ऐकून समाधानाने ते विधी उरकत होते. अखेर राजकुमारांचे विधी यथोचित संपवून त्यांनी नववधूस घेऊन येण्याची सूचना केली. मग नगारे तुताऱ्यांचा एकच निनाद झाला. मंगलवाद्य वाजू लागली. तसे उपस्थित सारे अतिथी नगरजन श्वास रोखून मंडपाच्या प्रवेशद्वाराकडे पाहू लागले. सलज्जपणे मंद पावलं टाकीत आपल्या सख्यांसह नखशिखांत सजलेली राजकुमारी मीरा फुला फुलांच्या मार्गिकेतून विवाह मंडपात प्रवेशली.
राजकुमार भोजराज चोरट्या कटाक्षाने समोरून ऐटदार पावलं टाकीत येणाऱ्या आपल्या सखींसह येणाऱ्या या राजकन्येकडे पाहू लागले. सालंकृत वस्त्राभूषण परिधान करून निळसर उत्तरीयाच्या पदराखाली लपलेलं आपलं अधोमुख घेऊन आपल्याचकडे पावले टाकत येणारी ही नववधू प्रत्यक्षात कशी असेल याचा कयास ते मनोमनी बांधू लागले. काहीही असलं तरी हीच आता त्यांच्या भावी जीवनाची साक्षीदार असणार होती. ती सुकुमार राजकन्या मंडपी येताच राजपुरोहितांनी तिला होमकुंडाच्या बाजूस राजकुमारांसोबत सुवर्ण आसनावर बसायला सांगितलं. मात्र तिने आधी स्वतः बसण्याऐवजी तिच्या भरजरी उत्तरीयामध्ये झाकून घेतलेली तिच्या कान्हाची ती सुंदर मूर्ती आपली सखी ललितेच्या हाती दिली. मग ललितेने एका लहानशा रत्नजडित आसनावर ती कान्हाची मूर्ती ठेवली. आता कान्हा राजकुमार आणि मीरेच्या मधोमध विराजमान होता. हे सोपस्कार झाल्यावरच मग राजकन्या मीरा आसनस्थ झाली. हा प्रकार पुरोहित आणि राजकुमार आश्चर्याने पाहत होते. कदाचित हा देखील एक विधीचा भाग असावा असं समजून ते पुढील विधी करू लागले. उदाबाई मात्र डोळे विस्फारून काहीशा विचित्र मुद्रेने झाला प्रकार पाहत होत्या. समोर विराजमान मेडत्याच्या राणीसा आणि राणे बिरमदेव दोघांच्याही लक्षात येऊन ते मूकच राहिले. त्यांनी पुरोहितांना विधी सुरूच ठेवण्याचा संकेत केला. पुन्हा मंत्रोच्चाराने मंडप भरून गेला आणि मीरेचे विधिवत कन्यादान झाले. राणीसांनी प्रथेनुसार राजकुमारांचं औक्षण केलं. दोन्ही घराण्यांच्या कुलदेवतांचं आवाहन आणि पूजन झालं. त्यानंतर पुरोहितांनी सप्तपदी पूर्ण करण्यासाठी वरवधूंना उठायला सांगितलं. यज्ञवेदीच्या समोर राजकुमार उभे राहिले. ललिताने मग राजकुमारी मीरेस त्यांच्या मागे उभं केलं. हसत हसत उदाबाईंनी दोघांच्या उत्तरीयाची गाठ बांधली. त्यांचं लक्ष राजकुमारीकडे गेलं. मीरेने पुन्हा आपल्या हाती कान्हाची मूर्ती घेतली होती. त्यावर त्या काही विचारणार हे लक्षात येताच मीरेची सखी ललिता सावरून पुढे झाली आणि त्यांना म्हणाली, तिची गोविंदावर नितांत श्रद्धा आहे, म्हणूनच ती या कार्यात त्यांना सोबत घेत आहे. उदाबाई त्यावरही तिच्याकडे पाहत उपरोधिकपणे म्हणाल्या, काहीतरी भलतीच श्रद्धा असली बाई. त्यांचा आवाज पुन्हा मंत्रोच्चारात विरून गेला. सप्तपदी सुरू झाली. राजकुमार पुढे आणि मागून संथ पावलांनी राजकुमारी चालू लागल्या.
त्या दोघांच्याही मध्ये पुन्हा गोविंद होताच. हसऱ्या नेत्रांनी तो मीरेकडेच पाहत होता. तोही तिच्यासोबत सप्तपदीचे फेरे घेत होता. सप्तपदी पूर्ण होताच मंडपात सर्व दिशांनी एकच जल्लोष झाला. दोन्ही राज्यांच्या नावाचा जयघोष झाला. वधूवरांच्या मस्तकी फुलांचा वर्षाव झाला. पुरोहितांनी मग दोघांच्याही हाती पुष्पमाला दिली आणि त्यांच्यामध्ये एक अंतरपाट धरून मंगलाष्टक म्हणायला सुरुवात केली. शुभ लग्न सावधान असा उच्चार होताच दोहोंमधला अंतरपाट दूर झाला. राजकुमारांनी हलकेच आपल्या अधोमुखी नववधूकडे पाहिलं. पदरात दडलेलं तिचं सोज्वळ ध्यान खाली पाहात त्या कान्हाच्याच मूर्तीकडे लागलेलं होतं. तेवढ्यात पुरोहितांच्या मागून संपूर्ण मंडपात शुभलग्न सावधान असा एकच जयघोष झाला. पुत्री, आता तू राजकुमारांच्या कंठी पुष्पमाला घाल, मग तेही तुला माला अर्पण करतील आणि उभयतांचा विवाह सकल संपन्न होईल. मीरेने मात्र आपल्या हातातली पुष्पमाला हळूच कान्हाच्या कंठी घातली. पुन्हा एकदा लग्न मंडपात कुजबूज सुरू झाली. झाला प्रकार लक्षात येताच शेजारीच उभ्या असलेल्या उदाबाई गरजल्या, हे काय सुरू आहे? हा तर मेवाडचा अपमान होतोय. परंतु पुरोहितांनी त्यांना मूकपणेच शांत करीत जवळची दुसरी पुष्पमाला मीरेच्या हाती दिली. ललितेने हळूच मीरेच्या कानी कुजबुजत कशीबशी ती पुष्पमाला मग राजकुमारांच्या कंठात पडली. राजकुमारांनी देखील झाल्या प्रकाराकडे दुर्लक्ष करून पुढे होत मीरेच्या कंठी आपल्या हातातली पुष्पमाला घातली आणि विवाह सोहळा संपन्न झाला. हा मंगल विवाह सोहळा संपन्न झाला. वेद ब्राह्मणांच्या साक्षीने आणि उपस्थित महानुभावांच्या आशीर्वादाने आजपासून आपण पती पत्नी झालात. आता सर्व देवांना, कुलदैवताला, थोरा मोठ्यांना नमस्कार करा, पुरोहितांची मृदुवाणी बोलत होती. विवाह सोहळा पूर्ण होताच सगळीकडे सनई चौघडे पुन्हा मधुर गान करू लागले. वधूवरांनी तेथील उपस्थित अनेक राजे महाराजे, साधूजन आणि आलेल्या पाहुण्यांचे, नगरजनांचे आशीर्वाद घेतले. अनेक उपहारांची देवाणघेवाण झाली. मेवाडच्या मित्रदेशांकडून उपस्थित अनेक राजांची ओळख राजकुमार आपल्या वधूस करून देत होते. मीरा मात्र पदरामागूनच मान वर न करता नमस्कार करीत होती. तिचं मन वेगळ्याच विचारांनी व्यापून गेलं होतं. श्रोते हो, मीराची ही विचारशृंखला काय आहे?
पुढच्या भागात पाहू. सध्या इथेच थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.